फुकटची चाय भेटते, कशी वाटत आहे तुम्हाला? हा मस्त. हे काय आता कंपनीच्या बाहेर आलो आता आम्ही, जात आहे बाहेर आता आम्ही. हे बघा काही तिथं सगळेजण आहे. हे डुंगूचा बड्डे आहे का?
थोडं सपोर्ट करा, फॉलोअर्स वाढवा.
हम्म.
भाई नवीन आहेत, लाईक लाईक सबस्क्राईब.
हा कुमार बाबा.
हा नसतो कशामध्ये. चहा एकदम मलाई टाकून मस्त बनवतो.
हा हा मला टाकू.
भाऊची कृपा आहे फक्त, भाऊमुळे भेटलं, कारण का भाऊचं बिझनेस.
ए नाही रे बाबा, असं नाही रे. असं वाटतंय की आपल्याला बसवलं आहे आणि हे कर रे बाबा तू कर कर कर, असं जबरदस्ती. इकडं मिसळपाव गेलाय और दिन के बाद मिसळ पाव खाना. गाईस ते बघा, दोन्ही ताईचं ऑफिस तिकडे आहे आणि माझं ऑफिस इकडे आहे. Good morning guys, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. सो गाईस, आज आहे संडे. आज माझं संडे वर्किंग आहे आणि ताईचं पण वर्किंग संडे आहे. सो आम्हाला आता ऑफिसला जायचं आहे, नाश्ता करतो आम्ही. बाय. गाईस, ऑफिसला पोचलो आहे आणि बिलकुल इच्छा नव्हती गाईस उठायची, संडे होता तर. ताईची पण इच्छा नव्हती, माझी पण इच्छा नव्हती. असं वाटतं की जबरदस्तीनं कॉलेज इथं आलो आहे ऑफिसला. चला जाऊ द्या, काय हरकत नाही. आहे संडेचं वर्किंग, तर संडेचं काम करून घेतो. जास्तीत जास्त जण तर आहेच नाही ऑफिसमध्ये. आमची प्रोसेस आहे आहे खूप काही प्रोसेस ज्यांचे संडे वर्किंग असतात त्यांचे. सो माझं संडे वर्किंग आहे, मी माझं काम करतो. तुम्हाला टी ब्रेकला भेटतो नाही साडे अकरा वाजता, नाही तर लंच ब्रेकला भेटतो दोन तीस, टू थर्टीला भेटतो. चला गाईस, जातो. काय यार गाईस, संडेच्या दिवशी पण काम करावं लागते, काय माहिती बाबा. चला गाईस, आता पोहा खाऊन येतो मी. संडे वर्किंग खरं. आता आज संडेच्या दिवशी एक चांगला ब्लॉक राहिला असता माझा, बाहेर गेलो असतो कुठल्या तरी शूटसाठी. तर काय माहिती धीरजचं पण ऑफिस आहे की नाही, त्याचं पण वर्किंग आहे की नाही, I don't know, माहिती नाही. सो माझं तो वर्किंग आहे, ताईचं पण वर्किंग आहे. सर बोलले की साडेसहापर्यंतच होणार, लीड बनवा बोलले. तर ठीक आहे, बनवतो. सो चाललो आहे आता पोहा खासाठी गाईस, नाश्ता करतो. घरी तर केला होता नाश्ता, ब्रेड आमलेट केलं होतं ताईनं. तर काही नाही, जातो नाश्ता करायला. आज जास्त कॅम्पसमध्ये काय गर्दी वगैरे पण नाही गाईस. कुठल्या कुठल्या प्रोसेसला सुट्ट्या पण आहे ना संडेमुळे.
हे गाईस, नाश्ता झाला आहे माझा, तर चॉकलेट घेतले, सो जातो आता मी. हा गाईस, नाश्ता झाला आहे, गरम गरम पोहा खाल्ला आहे. आता जायचं आता अंदर, अंदर आपलं काम करायचं. आणि गाईस, मार्चमध्ये सध्या एवढं काम चालू आहे ना, खूप जास्त काम चालू आहे मार्च एंडमध्ये, जे खूप खूप म्हणजे खूप जास्त प्रेशर असतो काम करायचा. माझं तर झालं आहे business sixty four percent achieve झाला आहे, तर बाकीचं करून घेतो. Sunday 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 बसतो थोडा वेळ, मग जातो आता अंदर. आज कॅम्पसला तेवढी काही गर्दी नाही गाईस. काय बोलतो तुम्ही, काहीतरी बोलत होतो मी. हां, होळी, होळीचा ब्लॉग ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही. करा बाबा, तर होळीच्या ब्लॉगमध्ये माझा फोन फुटला असता, बट देव करून वाचला माझा फोन, फक्त स्क्रीन गार्डच फुटला आहे, अंदरचा ग्लास नाही फुटला माझा डिस्प्ले. सो त्यामुळे हां, तर गाईज काही नाही, बसून आहे आणि काम करून करून बाबा बाबा आठ महिने व्हायला आले आहे मला, आठ महिने. त्या दिवशी तर मी असंच म्हणत होतो, तो सहा महिने झाले की म्हटलं नाही, सात सातून बी जास्त आठ महिने व्हायला आले आहे मला काम तर करून. आठ महिन्याचा एक्सपिरियन्स, अनुभव खरं भारी होता. तर काही नाही गाईस, जातो मी आता अंदर, तुम्हाला लंच ब्रेकला भेटतो टू थर्टीला. सो जातो मी.
कसे आहात सगळे?
काही लंच ब्रेक झाला, आम्ही जात आहे जेवायला. आणि याचं पण वर्किंग आहे बघा, त्याचं पण संडे वर्किंग आहे.
माझं पण वर्किंग बघा ना, किती भक बेकार संडे.
अरे यार खरं, अरे काम काम करायची इच्छाच नाही होत संडेमुळे, खरंच ना.
चिल वातावरण आहे फ्लोअरवर, काहीच होत नाही काही सुद्धा.
असं वाटतंय की आपल्याला बसवलं आहे आणि हे कर रे बाबा तू कर कर कर, असं जबरदस्तीवाली काम करायला वाटत आहे तेच.
हा,
आता काही जेवाय
तर नेक्स्ट संडेला आम्ही जाऊ व्हिडिओ बनवायला गाईस, टेन्शन घेऊ नका, शॉर्ट व्हिडिओ बनवायला जाऊ.
हा तर आला नाही इव्हेंटला, मी माझ्या फ्रेंडसोबत गेला होता. हा काय माहिती कुठे गेला होता.
मी माझ्या स्कूल फ्रेंड सोबत गेलतो इव्हेंटला, मस्त एन्जॉय केला मी पण.
काही आज टिफिन नाही आणला आहे मी, आज मला बाहेरच खायचं आहे. संडेमुळे राहू दे म्हटलं, काय आणायचं नाही आज, बाहेरच काहीतरी खाऊ. चला जाऊया, काहीतरी खाऊया.
तू टिफिन टिफिन आणलाय, ते पण खाऊ.
ते पण खाऊ, काहीतरी पार्सल पण घेऊ.
पण आहे ना, तिथेच बसलोय बाहेर, तिथे बसलो.
ऊन किती आहे रे?
ऊन खूप बेकार आहे, तिथे बसायचं बसूया. घ्यायचं का मग?
गाईज, खूप दिवसानंतर बाहेर आलो आहे खायला आणि मी ऑर्डर केला इकडं मिसळपाव केला आहे आणि धीरज पण आहे. धीरज काय आणलाय रे?
बेसनची पोळी.
बेसनाची बेसन, अरे वा. तर गाईज आता जेवण करतो. बहुत दिन के बाद मिसल पाव खाना है.
हा,
क्या बोलता, कैसे चल रहा काम तेरा?
मस्त मस्त चालू काम.
ठीक चालू है का?
काही जेवण झालं आता, स्प्राईट पिते आता आम्ही. ते आता याचं पण जेवण झालंय, माझं पण झालंय. स्प्राईट पिल्यानंतर पचून जाते म्हणते जेवण, त्यासाठी पिलाय थोडंसं. आणि ऊन पण एवढं जास्त आहे ना, त्यामुळे थोडंसं कूल कूल व्हासाठी पिते आम्ही स्प्राईट. हम्म म्हणजे विदर्भापेक्षा कमी आहे इथं पुणेमध्ये. आता विदर्भ विदर्भामध्ये एवढे जास्त ऊन असते ना, खूप जास्त. ते बघा, रोहिणीताईचं ऑफिस तिकडे आहे आणि माझं ऑफिस इकडे आहे. ती पण बाहेर आली असेल, तिनं पण नाश्ता वगैरे जेवण वगैरे केलं असेल, मी पण नाश्ता केला आहे. आता जातो मी अंदर. गाईस, तुम्हाला वाटत असेल की माझं ऑफिस सुटलं आहे, माझं ऑफिस काय सुटलं नाही आहे. सरनं आम्हाला ब्रेक दिला पाच वाजता की सगळेजण चाय प्यायला जाऊ म्हणून. सो आमचा ग्रुप पूर्ण बाहेर गेला आहे, मी पण जात आहे. मी फोन घ्यायसाठी गेलो होतो इकडं. माझा लॉकर ह्या साईडच्या रूममध्ये असतो, सो त्यामुळे ह्या बिल्डिंगमध्ये असतो माझा फोन. लॉकरमधून फोन घेतला, आता मी बाहेर जात आहे. काही नाही, चाय वगैरे पिणार बोलले सगळेजण. ग्रुप माझा तिकडे आहे, तिकडेच चाललो आहे मी. हे बघा काही तिथं सगळेजण आहे. हे डुंगूचा बड्डे आहे का? हे काय, आता कंपनीच्या बाहेर आलो आता आम्ही, जात आहे बाहेर आता आम्ही चाय पियासाठी. डुंगू आहे अन्ना, हे डुंगू नारायण अण्णा आहे गाईस. हे ॲक्च्युली आंध्र प्रदेशचे आहे है ना? आंध्र प्रदेश, आंध्र प्रदेश में कहा?
विशाखापट्टनम.
विशाखा. तुम्ही बोला, काय बोलता तुम्ही?
Top performance.
हा, टॉप परफॉर्मन्स आमच्या प्रोफेस मधला, म्हणजे टॉप परफॉर्मन्स म्हणजे अखिलेश भाऊ.
Top performance.
जे त्यांचा टार्गेट हरभऱ्याचं असतं किती पंधरा करोडाचा टार्गेट तुम्हीच करून देता ना I P T मध्ये.
हा,
आणि आमचे अविनाश भाऊ.
आपले भाई एकदम नवीन आहेत, थोडं सपोर्ट करा, फॉलोअर्स वाढवा.
हम्म.
भाई नवीन आहेत, लाईक लाईक सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
आणि मेन महत्वाची गोष्ट गाईस, आपला विदर्भाचा माणूस आहे म्हणजे हा शेगाव.
हा,
शेगाव तर माहितीच असेल तुम्हाला, शेगावचं दर्शन, गजानन महाराजाचं दर्शन माहितीच असेल, तिकडलाच माणूस
गजानन महाराज.
Chandrakant lollipop देतो.
आहे ते. तो ते विदर्भाचा आपला माणूस इकडे भेटला तर खूप भारी वाटते खरंच.
आणि आमच्या प्रोसेसमध्ये महाराज पण आहेत, महाराजला
ए चंद्रकांत, हो गया
हा, एक पण आहे, एक आमचा अविनाश भाऊ
दाखवा.
सरप्राईज.
आहे. याला बघितलं असेल तुम्ही कोकणच्या ब्लॉग मध्ये, यानं खूप मस्त मजा केली होती.
आयुष काय लॉलीपॉप.
आणि मेन हा हा कुमार भाऊ, हा नसतो, हा कोकणच्या ब्लॉग मध्ये आलाच नाही.
हा नसतो कशामध्ये. पण लोकांना पण
हा मेन बिहार आलेला तो म्हणजे रोहित,
राज बिहार,
त्यांची सगळी
तो नवीन
राज बिहार.
पूजा करून कामाला आलं इथं ते.
भाई को लाइक करो, शेअर करो, सबस्क्राइब करो.
आणि नवीन नवीनच आहे तो. आणि त्याचा बिझनेस झाला मित्रांनो, पन्नास लाखाचा बिझनेस झालाय.
बाईकचं लाईक करा.
तो खूप चांगला करत आहे तो प्रोग्रेस, एक नंबर. फुकटची चाय भेटते, कशी वाटत आहे तुम्हाला? हा मस्त.
फुकटचे नाही, आम्ही पैसे देणार नाही आमचे पैसे त्यांना.
ए तुम्ही पैसे देणार हा, सर घेऊन आले आपल्याला.
नाही घेऊन आले.
<laughs> बघा काही तिथं सगळेजण चाय घेत आहे.
आणि ते बघा, ते अंदर बसून आहे ना, ते आमचे टीम लीडर आहे वसीम सर. त्यांनीच आम्हाला अंदर बो बाहेर बोलवलं आहे चाय पियासाठी आणि सगळेजण घेत आहे इथं आणि फुकटची चाय पिणार.
सावली पण होती यार.
चेन्नई काय ते बघा, ह्या तमिळ तमिळ दादा ह्या हे चेन्नईचे आहे आणि आमचा टॉप परफॉर्मन्सवाला मित्र आहे आमचा हा. त्याचा हर वेळेसचा टार्गेट असतो दोन करोड तीन करोड, पण ह्या वेळेस असं झालं आहे त्यांना पाच करोड पार केलं. पाच करोड ना, हो खूप भारी आहे. आणि हे नवनाथ साहेब आहे आमचे. नवनाथ साहेब कुठे राहता तुम्ही?
त्यांचं टार्गेट सांग आता.
हडपसर ना?
त्यांचं पण सांग ना.
अच्छा अच्छा. काय
काय सगळं सांग आता, मी तर काय सांगाय सांगा कधी टार्गेट किती.
मी तर सांगितलं ना, त्यांचा अचीव सांगितला तर तुमचा हा याला तर बघितलंच असेल तुम्ही कोकणच्या ब्लॉग मध्ये, भारी माणूस आहे बाबा.
नाही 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 रे. या मित्रांनो चहा प्यायला.
या या हा
ही इंद्रायणी चहा एकदम मलाई टाकून मस्त बनवतो.
हा हा मला टाकून.
भाऊची कृपा आहे फक्त, भाऊमुळे भेटलं, कारण का भाऊचा बिझनेस जे आहे ना या महिन्यात चांगला भेटला त्याला, इन्सेंटिव्ह पण मस्त भेटलेला त्याला, एकदम खुश आहे तो भाऊ.
ए नाही रे बाबा, असं नाही रे असं. Thank you thank you thank you.
इन्सेंटिव्ह किती भेटला मागच्या महिन्यात?
जे भेटला ते भेटला, पण चांगला भेटला.
<laughs> ओके.
आली आहे मलाईवाली चाय गाईस, आता मी पितो, सगळ्यांनी तर पिली आहे गाईस. आता वाजले गाईस सात. काही नाही गाईस, आज एवढं जीवावर येत होतं ना काम करायला, खूप जास्त जीवावर येत होतं. आणि आज संडे होता ना गाईस, त्यामुळे जस्ट मी ताईला कॉल केला, ताई बोलली की मी पण दहा मिनटात येतो. म्हटलं ठीक आहे तू पण ये. सो गाईस काही नाही, आता मी स्कूटी काढतो आणि जातो बाहेर. स्कूटी काढतो. काय बापा संडे असा गेला आजचा. चला निघूया. गाईस बघा ताई आली आहे. सो आम्ही निघतो आता घरी. गाईस घरी आलो आहे आम्ही, ताई अजून मी. सो हे माझे कपडे आहे, हे इथं होते लटकून, खूप जास्त लटकून होते, म्हणजे डेलीचे कपडे होते इथं. सो इकडून काढले म्या आणि इथं ठेवलं आहे. घडी करतो आता आणि कपाटात ठेवून देतो हे कपडे. आणि जे जे माझे वॉश करायचे होते कपडे, ताई आता बिर्याणी बनवत आहे, नॉनव्हेज बिर्याणी बनवत आहे आता, त्याची तयारी चालू आहे बनवायची. आणि बघा पाणी निरमा टाकला होता मी, आणि त्या दिवशीचे होळीचे कपडे आहे निरमाच्या पाण्यामध्ये टाकलं. अजून एक दोन पॅन्ट टाकले आहे म्हणजे मला वॉश करायचे होते, त्याच्यामध्ये आहे. थोड्या वेळानं धुतो मी. इथं तयारी चालू आहे ताईची बिर्याणी बनवायची. आणि मी आता इथं कपडे करून घेतो. गाईस कपड्यांच्या घड्या झाल्या आहे, मी आता कपाटात ठेवून देतो हे कपडे. गाईज आता आम्ही जेवण करत आहे, ताईनं बिर्याणी बनवली आहे, सो जेवण करतो आम्ही. गाईज माझं जेवण वगैरे झालं, आता बाथरूममध्ये आहे गाईज मी. मी बाथरूममध्ये काय करते माहिती आहे मी आता हां ज्या दिवशी मी होळीला गेलो होतो तो माझा शूज पूर्ण खराब झाला होता. सो मी शूज धुवत आहे आणि दहा वाजले गाईज आता रात्रीचे सकाळ, कारण की संडेचं होतं माझं प्लॅन की कपडे वगैरे सगळं धुवून घेऊ म्हणून. सो काय करू, वर्किंग होतं संडे, सो त्यामुळे वेळच नाही मिळाला. आता वेळ आहे तर थोडा शूज वॉश करून घेतो आणि माझे कुठले आहे इथं मी निर्मामध्ये टाकले कपडे माझे, ते पण थोडेसे वॉश करून घेतो. अजून काही नाही गाईस, जेवण तर झालं आहे, फटाफट कामं करून घेतो, झोपायचं आहे, उद्या पण कामाला जायचं आहे, उद्याचा तो मंडे आहे, त्यामुळे मी माझे काम करून घेतो गाईस. काम झाल्यानंतर तुम्हाला भेटतो लवकरच मी.